आपण सायकलिंग करताना आपली निसर्गाची ओळख होते. सूर्याचं आगमन झालेलं आहे आणि या झाडामधून हा सूर्यनारायण इतका छान वाटतोय. आपलं सायकलिंग हे आरोग्यासाठी करतो हेही तेवढंच खरं आहे. मित्रांनो नमस्कार. आपण सायकलिंग करतो, मात्र आपलं सायकलिंग हे कोणत्या प्रकारचं आहे हे कधी आपण पाहिले? मात्र आपण जेव्हा आपल्या भागामध्ये सायकलिंग करतो तेव्हा हे सायकलिंग हे फन राईड असतं किंवा आपल्या आरोग्यासाठी असतं किंवा आपण एक दिवसाची, 2 दिवसाची, 100-200 किलोमीटरची सायकल राईड करतो, ती म्हणजे आपलं आरोग्य आणि आपला फिटनेस राहावा. आपण सायकलिंग करत असताना जसजसं अनुभवी होत जातो तसं तसं आपल्याला सायकलिंगमधली बरीच माहिती मिळत जाते. सायकलिंग ही एकदम घडणारी क्रिया नाही, तर सायकलिंगमध्ये आपण हळूहळू आपला एन्डुरन्स वाढवत जात असतो, आपली सहनशक्ती वाढवत जात असतो. आपण पहिल्यांदा 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 20 किलोमीटर, 50 किलोमीटर आणि 100 किलोमीटर अशा प्रकारे सायकलिंगला सुरुवात करत असतो. आणि मग पुढे ज्या सायकलिंगमधल्या स्पर्धा आहेत किंवा जे काही इव्हेंट आहेत, BRM सारखे प्रकार आहेत किंवा अक्रॉस इंडियासारखे आहेत किंवा डेक्कनच्या ज्या काही स्पर्धा आहेत, K2K आहेत, अशा प्रकारच्या आपण स्पर्धेमध्ये भाग घेत असतो. मात्र आपण आपलं सायकलिंग हे आरोग्यासाठी करतो हेही तेवढंच खरं आहे. आपला फिटनेस चांगला राहावा, आपला एन्डुरन्स वाढवावा किंवा आपला जो कम्फर्ट झोन आहे हा आपल्याला कुठेतरी पुढे घेऊन जाणावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सायकलिंग करताना आपली निसर्गाची ओळख होते. निसर्गातले वेगवेगळे प्रकार, निसर्गामध्ये घडणाऱ्या विविध घटना, सूर्योदय, सूर्यास्त, आपल्या अंगावर पडणारं ऊन, त्याचे आपल्याला लागणारे चटके, पावसामधलं सायकलिंग, पावसामध्ये आपण असं अनपेक्षितपणे भिजतो, मात्र आपण पावसामधलं सायकलिंग करताना भिजणं हा एक वेगळाच सूर्याचं आगमन झालेलं आहे आणि या झाडामधून हा सूर्यनारायण इतका छान वाटतोय. तुम्हाला मोबाईलमध्ये किंवा माझ्या ह्याच्यामध्ये कसा दिसतोय मला माहीत नाही, मात्र एवढं सुंदर वातावरण आहे इथलं. आणि या ब्रिजवर आपण या सूर्यनारायणाचं दर्शन घेतोय. लाल बुंद गोळा आला आहे.
चला विटा.
<laughs> भटकंती लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या सायकलिंग इव्हेंटला, पुढच्या सायकल राईडला. धन्यवाद.